तळेगाव ढमढेरे रांजनगाव सांडस या जिल्हा परिषद गटामध्ये दीपाली राहुल गव्हाणे यांच्या एंट्रीमुळे रंगत निर्माण झालेली आहे आणि या प्रसंगी यांनी जी शिवयात्रा काढली याला भरघोस असा प्रतिसाद मिळाला आहे. मी उमेश काळे, न्यूज पुणे परिसर.
सर्वांच्या वतीनं मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. 8 दिवसापूर्वी ज्यावेळी आपण उज्जैन ही यात्रा यात्रेकरूंसाठी करूयात, मागच्या काही दिवसांमध्ये तळेगाव ढमढेरे हे आपलं मोठा भाऊ म्हणून तळेगावची जी भूमिका आहे त्या तळेगावच्या भूमिकेला अनुसरून आपण आपली भूमिका घ्यायची अशा पद्धतीचं नियोजन करत असताना कोर टीम बरोबर चर्चा होत होती आणि आपण यात्रा करूयात अशा पद्धतीचा एक निर्णय झाला आणि अगदी 3-4 दिवसांमध्ये सर्व स्वयंसेवकांनी अतिशय मनापासून जास्त वेळ देऊन, पूर्ण वेळ देऊन, दिवस रात्र देऊन, शेवटच्या 2 दिवस तर रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत तुमचे पास बनवणं असेल, तुमचे फॉर्म भरून घेणं असेल, त्याचं टायपिंग करणं असेल, त्याची पुढची व्यवस्था करणं असेल, मंजुनाथजींनी ती रेल्वेचं कन्फर्मेशन देणं असेल, या ठिकाणी त्यांच्या तिन्ही ठिकाणचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अवेलेबल करून दिलं, त्यांची संपूर्ण टीम, त्यांची अंकुश जे असतील, इथे आल्यानंतर इथे जे काही जेवणाची व्यवस्था करतायत ते सर्वच टीम ती ज्या पद्धतीने काम करत होती, मी आपले व्हॉलेंटियर असतील आणि मंजुनाथजी यांची सर्व जी टीम आहे, मी तुमचं मनापासून ऋण व्यक्त करतो. कारण 6 दिवसांमध्ये तुम्ही आता 3000 लोक आहात, पण 6 दिवसांमध्ये जी काही 40-45 जण त्या ठिकाणी एक 4 ते 5 दिवस दिवस रात्र राबत होती आणि ती दिवस रात्र राबत होती म्हणून आता ज्या काही तुम्हाला सुविधा त्या असं वाटतंय तुमच्यातनं काही प्रतिक्रिया येत आहेत की.